वसंतराव नाईक विद्यालय सोमनाथपूर, तालुका उदगीर, जिल्हा लातूर या शाळेत 1 ऑगस्ट 2025 रोजी अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती निमित्त विशेष आकर्षण लेझिम पथक बंजारा नृत्य ठीक 8:30 वाजता गावातून भव्य अशी रॅली काढण्यात आली. याप्रसंगी शाळेतील सर्व विद्यार्थी, मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी सहभागी झाले होते. प्रथम शाळेतून रॅली सोमनाथपूर येथील अण्णाभाऊ साठे पुतळ्यापाशी नियोजित असलेल्या स्थळी पोहोचली. विद्यार्थ्यांनी लेझिमसह मेरा रंग दे बसंती चोला या गीतावर नृत्य केले. गावातून रॅली पुढे ग्रामपंचायत सोमनाथपूर येथे आली असताना त्या ठिकाणी विद्यार्थ्यांनी लेझिमचे सादरीकरण केले. यावेळी सरपंच अंबिकाताई पवार तसेच सर्व सदस्यांनी मिळून मुलांसोबत लेझिम नृत्य केले. हे दृश्य खूपच मनमोहक होते. या ठिकाणी मुख्याध्यापकांच्या आदेशावरून रॅलीचे विसर्जन करण्यात आले. सर्व मुले मुली शाळेकडे प्रस्थान करून शाळेतील कार्यक्रमासाठी हजर झाले. लोकशाहीर साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची जयंती व लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांची पुण्यतिथी या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक रामराव जाधव सर, प्रमुख पाहुणे सरपंच अंबिकाताई ज्ञानेश्वर पवार तसेच उपसरपंच अमित कुमार महाडे उपस्थित होते. तसेच शिवकर्णाताई अंधारे ग्रामपंचायत सदस्य, दक्षता समिती अध्यक्ष सुजाता चव्हाण, ग्रामपंचायत सदस्य ज्ञानेश्वर पवार हे देखील उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते अण्णाभाऊ साठे आणि लोकमान्य टिळक यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून करण्यात आली. यानंतर शाळेतील विद्यार्थ्यांनी अण्णाभाऊ साठे व लोकमान्य टिळक यांनी समाजासाठी केलेले कार्य, साहित्य आणि लेखणीतून समाज जनजागृती करण्याचे काम महापुरुषांनी केले असे सांगितले. त्याचबरोबर उपसरपंच अमित कुमार महाडे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत असताना सर्व जाती, धर्म, पंथ यात भेदभाव न करता सर्वांनी मिळून कोणताही कार्यक्रम असो आनंदाने साजरे करता येतात. यात गावातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत एकजूट तयार होते. वसंतराव नाईक विद्यालयात सर्वच कार्यक्रम साजरे करून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना प्रोत्साहन द्यावे यासाठी शाळेतील शिक्षक खूप मेहनत घेत आहेत असे त्यांनी सांगितले. विद्यार्थ्यांना संबोधित करताना कार्यक्रमाचे अध्यक्ष मुख्याध्यापक रामराव जाधव यांनी प्रथम अण्णाभाऊ साठे यांच्या साहित्यातून पुरोगामी विचार अण्णाभाऊंनी मांडले. एका दरिद्री कुटुंबात जन्म घेऊन त्यांनी समाजासाठी केलेले कार्य अजरामर आहे. त्यांनी त्यांच्या लेखणीतून समाजातील पीडा, कष्ट, वेदना, संवेदना, माणुसकी या गोष्टींची जाणीव करून दिली. पोवाडा, लोकगीते, कादंबरी, फकीरा, वारणीचा वाघ, स्मशानातील सोने यांच्या माध्यमातून समाज प्रबोधन केले. झोपी गेलेल्या माणसाला कोणी उठवू शकते, पण झोपेचं सोंग घेणाऱ्या माणसाला कोणीच उठवू शकत नाही असे त्यांनी सांगितले.
दुसरे समाजसुधारक ज्यांची आपण पुण्यतिथी साजरे करत आहोत ते म्हणजे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, अशी ब्रिटिशांसमोर सिंहगर्जना करून अवघा देश ढवळून काढणारे, समाजातल्या अन्यायाविरुद्ध रान पेटवणारे, त्यासाठी केसरी, मराठा या दोन वर्तमानपत्रांची त्यांनी निर्मिती केली. सर्व जाती धर्माच्या लोकांना शिवजयंती, गणेश चतुर्थी हे उत्सव साजरे करून सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र करण्याचे काम व इंग्रजांना आपल्या देशातून हद्दपार करावायचे असा निश्चय केला. शेवटी विद्यार्थ्यांना संबोधित करताना ते म्हणाले, शिक्षणातून क्रांती घडते. आपल्या नावापुढे अनेक वेगळ्या डिग्र्या लावा आणि जीवनाची वाटचाल करा. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेतील सांस्कृतिक विभाग प्रमुख आशा पवार यांनी सुरेख सूत्रसंचालन केले. सांस्कृतिक विभाग सहाय्यक जाधव उमा, वाचनालय प्रमुख चाफुले स्नेहलता यांनी सर्व मान्यवरांचे आभार मानले. क्रीडा विभाग प्रमुख दीपक मुंडे, शालेय पोषण आहार प्रमुख श्रीकृष्ण खमितकर, शालेय पोषण आहार सहाय्यक प्रमोद कापडे, अक्षता चामंतवार, तसेच शिक्षकेतर कर्मचारी मनोज सिंगनाथ, गजानन राठोड, प्रेमदास पवार या सर्वांच्या सहकार्याने कार्यक्रम यशस्वीपणे पार पडला.